नमस्कार. माझा भारत, आपणा सर्वांचा भारत. माझ्या या भारताविषयी अंतराळवीर राकेश शर्मा यांनी अंतराळातून पाहून म्हटले आहे की सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, म्हणजेच साऱ्या जगात माझा हिंदुस्तान म्हणजेच भारत अतिशय सुंदर दिसत आहे. मी पुढे जाऊन असे म्हणेन, माझा देश फक्त सुंदरच नाही तर विज्ञान आणि तंत्रज्ञानात माझ्या देशाने उंच भरारी घेतली आहे. म्हणूनच आज मी विज्ञान दिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत विषय मांडते भारताची विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारी. विज्ञान म्हणजे विशेष ज्ञान. आज मानव जमीन, पाणी व आकाशात सहजपणे विहार करू लागला आहे. भारतात प्रत्येक विषयाशी संबंधित भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था आहेत. आपल्या प्रत्येकाचा अभिमान म्हणजेच भारतातील I I T ही विज्ञान शिक्षणातील जगभरातील एक आदर्श शिक्षण संस्था आहे. याचा आम्हा प्रत्येक भारतीयांना सार्थ अभिमान आहे. त्याचप्रमाणे doctor M Homi Bhabha, doctor M S Swaminathan, doctor Verghese Kurien, doctor Bhatnagar, doctor Vikram Sarabhai, doctor Homi Sethna, Jagdish Chandra Bose, doctor A P J Abdul Kalam इत्यादी अनेक महान वैज्ञानिक म्हणजेच भारताच्या वैज्ञानिक क्रांतीचे महामेरूच. आज जगभरात असे कोणते क्षेत्र नाही ज्या क्षेत्रात भारतीयांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला नाही. एकोणीसशे पन्नासच्या सुमारास कृषी विज्ञान क्षेत्रात आमूलाग्र प्रगती करून भारताने हरित क्रांती घडवून आणली आणि त्याचा परिणाम भारतात अन्नधान्य उत्पादन लक्षणीय वाढले. ही हरित क्रांती म्हणजे विज्ञानाचा चमत्कारच म्हणावा लागेल. आज शिक्षण क्षेत्रात तंत्रज्ञानाच्या वापराने आमूलाग्र बदल झाला आहे. ए आय तंत्रज्ञानाच्या वापराने जगभरातील कोणतीही माहिती काही सेकंदात मिळू लागली आहे. कोणत्याही परीक्षेचा निकाल काही सेकंदातच आज आमच्यासमोर येऊ लागला आहे. ही तर शैक्षणिक क्रांतीच म्हणावी लागेल. एकोणीसशे सत्तर साली भारताने सुरू केलेले ऑपरेशन फ्लड हा जगातील सर्वात मोठा दूध उत्पादन आणि त्याचे आधुनिकीकरण करणारा कार्यक्रम होता. दूध उत्पादनात भारताने धवल क्रांती घडवून आणली. आज आपला भारत देश जगाचे औषध केंद्र समजले जाते. आपल्या वैज्ञानिकांनी कोविड नाईन्टीन वर लस शोधून कोविड आटोक्यात आणला. या गोष्टी सोप्या नाहीत की योगायोग नाही. भारतीय वैज्ञानिकांच्या अथक प्रयत्नांचे हे फलित आहे.
आज आपल्या मनोरंजनासाठी वापरात असलेले radio, mobile, internet, T V हे सर्व विज्ञानाची देण आहे. मोबाईल आणि संगणकाच्या शोधामुळे तर संपूर्ण जग एका मंचावर आले आहे. विज्ञान व तंत्रज्ञानातील हा मोठा चमत्कारच म्हणावा लागेल. वीसवे शतक हे क्रांतिकारक वैज्ञानिक विचाराचे मानले जाते. देशाच्या संरक्षणासाठी स्वबळावर लढाऊ विमाने, क्षेपणास्त्रे, वायरलेस संप्रेषण क्षेत्र याची ताकद खूपच वाढली आहे. त्यामुळे भारताचा उल्लेख समर्थ भारत असाही केला जातोय. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने पोखरणमध्ये अणुचाचणी केल्यावर अमेरिकेने संरक्षण विषयाशी संबंधित तंत्रज्ञान भारताला देण्यास नकार दिला होता. तेव्हा आपल्या भारत देशाने क्षेपणास्त्रांमध्ये उच्चांक प्रगती करून क्षेपणास्त्रे विकसित करणाऱ्या राष्ट्रांच्या रांगेत आपले स्थान मिळवले. कृत्रिम पद्धतीच्या अवयवरोपणाने दिव्यांगांना उभारी मिळाली आहे. आज अनेक असाध्य रोगांवर मात करण्यात शास्त्रज्ञांना यश मिळाले आहे. भारताने माहिती तंत्रज्ञान आणि सॉफ्टवेअर सेवांच्या क्षेत्रात जागतिक दर्जाचे स्थान निर्माण केले आहे. बेंगळुरू, हैदराबाद, पुणे यांसारख्या शहरांमध्ये एक मोठे तंत्रज्ञान केंद्र तयार झाले आहे. भारतीय कंपन्या जागतिक I T सेवा पुरवण्यात अग्रणी आहेत. त्यामुळे आपला भारत सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, बीपीओ आणि I T consulting मधील एक प्रमुख केंद्र बनला आहे. त्याचप्रमाणे नॅनो तंत्रज्ञान, artificial intelligence, machine learning, robotic, big data आणि इंटरनेट ऑफ थिंग्स यांसारख्या आधुनिक तंत्रज्ञानामध्ये भारताने महत्त्वाची प्रगती केली आहे. भारतीय स्टार्टअप्स आणि कंपन्या यामध्ये आघाडी घेत आहेत. त्यामुळे आपला भारत स्टार्टअपची राजधानी म्हणून ओळखला जातो. भारताने ऊर्जा क्षेत्रात देखील क्रांतिकारी बदल घडवले आहेत. तसेच भारत सरकारने स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत तंत्रज्ञानाचा वापर करून स्मार्ट सिटी विकसित करण्याच्या दृष्टीने मोठे पाऊल उचलले आहे. भारतात ऑटोमोटिव्ह क्षेत्रातही नवीन तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. टाटा मोटर्स आणि महिंद्रा अँड महिंद्रा यांसारख्या भारतीय कंपन्यांनी इलेक्ट्रिक आणि हायब्रिड वाहनांचा विकास आणि उत्पादन करून यशाचे शिखर गाठले आहे. भारतातील अंतराळ तंत्रज्ञानाच्या क्षेत्राने तर जगभर एक विशेष ठसा उमटवला आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने चांद्रयान आणि मंगळयान यशस्वीरित्या पाठवले आहे. भारताचे मंगळयान पहिल्या प्रयत्नात.